नमस्कार मंडळी, नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे. तर प्रत्येकाच्या घरी नारळी पौर्णिमेला आवर्जून नारळाचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्याचमधला आज एक पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, ते म्हणजे नारळी भात. हा पदार्थ सर्वांना आवडतो आणि समस्या काय येते, प्रत्येकाला नारळी भात हा सहसा जमत नाही. नऊ शिके तर शंभर टक्के चुकतात हा नारळी भात बनवताना. एकतर त्याचा लगदा होतो किंवा नारळी भात चिकट होतो. तर ह्या सर्व समस्या तुम्हाला होऊ नये म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण की ह्याचा लाभ प्रत्येकाला व्हायलाच पाहिजे. अचूक पद्धतीने परफेक्ट माप दाखवणार आहे. चला तर मंडळी सुरुवात करूया. सर्वप्रथम मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी एक मोठी वाटी ओलं नारळाचे बारीक बारीक लहान तुकडे करून घेतलेले आहेत आणि ह्याच्या पाठची साल काढून घ्यायची आहे. आणखीन पाव वाटी मी ओलं नारळ ठेवलेलं आहे, त्याचे सुद्धा बारीक तुकडे करून ठेवलेले आहे, पण ते सालीसोबतच आहे. तर सहसा नारळ खाऊन घेतात, पण मी तुम्हाला झटपट पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर नारळाला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. इतकंही बारीक वाटून घेऊ नका की ह्याला दूध सुटायला लागेल, थोडंसं आपल्याला जाडसर ठेवायचं आहे. तर मंडळी, नारळाला मी जाडसर वाटून घेतलेला आहे. जसं आपण नारळ खाऊन घेतो ना, त्याच पद्धतीचं वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता ह्याचे स्ट्रक्चर असं पाहिजे. आणि नारळाची क्वांटिटी जास्त घेतली तर भातामध्ये नारळाचा फ्लेवर उठून येतो, म्हणजे चवही चांगली येते. म्हणून नारळाची क्वांटिटी जरा जास्तच ठेवा. चला तर ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर मंडळी, इथे मोठ्याशा भांड्यामध्ये एक मोठी वाटी तांदूळ घ्यायचे आहेत आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवली आहे. आणि वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दोनशे ग्राम इतके तांदूळ आहेत. जवळपास एक सहा ते सात लोकांसाठी नारळी भात होईल इतकं हे तांदूळ आहेत. आता तांदूळ तुम्ही कोणतेही वापरू शकता, जरुरी नाही की बासमतीच पाहिजे. बासमती तुकडा सुद्धा चालेल किंवा कोणतेही घरामध्ये अवेलेबल असतील ते तांदूळ चालतील, जुने तांदूळ चालतील, परिमल तांदूळ चालतील. फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका, त्याच्याने नारळी भात एकतर चिकट होणार आणि त्याचा लगदा होणार. आता ह्या तांदळाला एक दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे आणि बारीक बारीक मातीचे लहान खडे सुद्धा निघून जायला पाहिजे. फक्त तांदूळ धुण्या अगोदर एकदा चांगल्या प्रकारे निवडून घ्या. आता ह्याला एक वेळा आणखीन मी स्वच्छ धुवून घेतो. तर मंडळी, तांदूळ मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुण्या अगोदर याला एकदा निवडून घ्या, म्हणजे बारीक बारीक खडे बाजूला काढून घ्या. आणि ह्याला भिजत ठेवायची काहीच गरज नाही, ह्याला असंच वापरलं तरी चालेल. मी इथे कोलम तांदूळ वापरत आहे, तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, जुने तांदूळ सुद्धा वापरू शकता. तसं तर मी तुम्हाला अगोदरच बोललेलं आहे, बासमती नाही वापरला तरी चालेल, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. चला तर फटाफट आता नारळी भात बनवायला घेऊ. आता इथे नारळी भात बनवण्यासाठी मी इथे कढाई घेतलेली आहे. तुम्ही नॉनस्टिक पॅन घेतलं तरी चालेल. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. तूप गरम झालं की काही खडे मसाले वापरायचे आहेत. त्यासाठी अगोदर इथे दोन तमालपत्र घेतलेले आहे, एक इंच दालचिनीचा तुकडा, चार लवंगा, आणि हिरवी वेलची घ्यायची आहे, ते सुद्धा तोडून घ्यायची आहे. म्हणजे थोडं थोडं तुम्ही याचा ह्याला तोडून टाका. असं तोडून टाकलं की वेलचीचा फ्लेवर मस्तपैकी भातामध्ये उतरतो. आणि ह्या खड्या मसाल्यांना जवळपास दहा ते पंधरा सेकंद चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा फ्लेवर पूर्ण भातामध्ये उतरायला पाहिजे. आणि हे खडे मसाले थोडेसे चवीला गोड असतात, म्हणून हे खडे मसाले वापरायचे आहेत. त्यापेक्षा जास्त खडे मसाले वापरायचे नाही. इतकं मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगत आहे, तितकंच प्रमाण वापरा एक कप तांदळासाठी. असं काही सेकंद परतून झालं की यामध्ये आपण तांदूळ टाकायचे आहेत. आता तांदूळ सुद्धा आपल्याला एक जवळपास दोन ते अडीच मिनिटं आपल्याला हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. जास्त जोर लावून परतून घेऊ नका, नाहीतर तांदळाचे दाणे तुटतील. म्हणून ह्याला हलक्या हाताने जवळपास दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. किंवा बासमती तांदूळ वापरत असाल त्याच्यासाठी वेगळी प्रोसेस आहे आणि पाणी किती लागणार ते सुद्धा वेगळं आहे. मी इथं कोलम वापरत आहे म्हणून ह्याच्यासाठी पाणी एकदम कमी लागणार आहे. अडीच ते तीन मिनिटं मी चांगल्या प्रकारे हलक्या हाताने परतवून घेतलेला आहे. असा अगोदरच आपण परतवून घेतलं तुपामध्ये की भात एकदम मोकळा मोकळा होतो आणि परफेक्ट शिजला सुद्धा जातो. तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर अगोदर असं परतवून घ्या आणि कुकरला किती शिट्ट्या लावायच्या ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो. आता ह्याला चांगल्या प्रकारे परतवून घेतलं की यामध्ये आपल्याला ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी गरम पाणी वापरायचं आहे. थंड पाणी वापरू नका. कुकिंग प्रोसेसमध्ये गरम पाणी वापरलं तरच चांगला रिझल्ट येणार. आणि सोबतच अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा वापरायचा आहे. लिंबाचा रस वापरल्याने भात मोकळा तर होणारच, शिवाय फ्लेवर सुद्धा चांगला येतो. चवीनुसार मीठ आणि पुन्हा याच्यामध्ये एक अर्धा चमचा साजूक तूप वापरायचा आहे. साजूक तूप इथे मी अगोदर एक चमचा वापरला आहे आणि आता एक चमचा. साजूक तूप आणि लिंबू वापरल्याने भात एकदम मोकळा होतो. शिवाय तुम्ही बासमती तांदूळ किंवा बासमती तुकडा वापरत असाल तर त्याला तुम्हाला दुपटीने पाणी लागेल. म्हणजे एक वाटी तुम्ही तांदूळ घेतला असेल तर दोन वाटी तुम्हाला पाणी लागेल, कारण की बासमती तांदूळचे दाणे एकदम मोठे असतात, ते पाणी जास्त शोषून घेतात, म्हणून तिथे पाणी जास्त लागणार. आता ह्याला हलक्या हाताने परतून घेतल्यावर ह्याला असंच मोकळं सोडायचं आहे. एक दोन मिनिटापर्यंत थोडंसं पाणी आटू द्यायचं आहे. तर मंडळी जवळपास दोन मिनिटं झालेली आहेत आणि भाताचं पाणी थोडंसं आटून गेलेलं आहे आणि गॅस आपल्याला फास्ट करायचा आहे हे भाताचं पाणी आटवताना पहिल्या वेळेस. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये अजून सुद्धा शिल्लक आहे. आता जवळपास दोन मिनिटं आपण झाकण लावून ठेवू, जेणेकरून ह्याच्यामधलं पाणी आटून सुद्धा जाईल आणि भात ही चांगलं वाफेने शिजेल. तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची टीप सांगतो, गरम पाणी का वापरायचं आहे. गरम पाणी वापरल्याने भात एकदम मोकळा राहतो आणि दाणे अजिबात तुटत नाही. तर मंडळी जवळपास तीन मिनिटं झालेली आहेत. वाफेवर शिजवून घेतलं की हलक्या हाताने ह्याला पुन्हा ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामधली वाफ निघायला पाहिजे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून एक दोन मिनिटं ह्याला ढवळून घ्या. असं वाफ काढून घ्यायची आहे, कारण की ओव्हर कुकिंग व्हायला नाही पाहिजे. ओव्हर कुकिंग झाली तर तांदळाचे दाणे एकमेकांना जास्त चिटकतील, म्हणून कधीही ह्याला दोन मिनिटं असं वाफवून घेतलं, पाणी आटून झाल्यावर ह्याला असं ढवळून घ्या, हलक्या हाताने ढवळून घ्यायचं आहे. बासमती तांदूळ वापरत असेल तर एकदमच हलक्या हाताने ढवळून घ्या, कारण की ते एकदम नाजूक असतात, शिजल्यानंतर लवकर तुटतात. म्हणून याला असं हलक्या हाताने ढवळून घेतलं की याला मोकळ्या जागेमध्ये झाकण न लावता सोडून टाकायचं आहे. थोडीशी याची मधली वाफ निघून जायला पाहिजे आणि थोडंसं थंड पडायला पाहिजे. आता इथे दुसरीकडे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त एक चमचा साजूक तूप टाकायचं आहे. तूप गरम झालं की आपण वाटून ठेवलेलं खोबरं ह्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि एक दोन ते अडीच मिनिटं आपल्याला चांगल्या प्रकारे ह्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून नारळाचा पूर्ण कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तूप तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा दोन ते तीन चमचे तूप वापरलं तरी चालेल. मी इथे एकच चमचा साजूक तूप वापरत आहे. तर जवळपास एक अडीच ते तीन मिनिटं चांगल्या प्रकारे ह्याला परतून घेतलेला आहे आणि नारळाचा ओलेपणा थोडासा कमी झालेला आहे, म्हणजे की पन्नास टक्के कमी करून घ्यायचा आहे. जास्त ओलावा राहिला की नारळ थोडेसे कच्चे लागतात, म्हणून नारळाचा थोडासा ओलावा जाईपर्यंत आणि थोडासा लालसर होईपर्यंत ह्याला तुपामध्ये मस्त परतून घेतलं की मस्त असा सुगंध दरवळायला लागतो. आता याच्यामध्ये जितक्या प्रमाणात मी आणि ज्या वाटीने मी तांदूळ घेतले होते त्या वाटीने मी हे काळं गूळ घेतलेलं आहे. हे सेंद्रिय गूळ आहे, केमिकल फ्री. तुम्ही वाटलंच तर गुळाचं प्रमाण जास्त वाढवू शकता, तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर. माझ्या घरी सहसा गोड जास्त कोण खात नाही, म्हणून मी इथे अर्धी वाटी गूळ वापरलेला आहे. आता गूळ वितळेपर्यंत गॅसला मंद आचेवर ठेवून ह्याला हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. तुम्ही जवळपास पावणा कप गूळ वापरलं तरी चालेल, म्हणजे एक कप नाही वापरायचं. जास्त गोडचं प्रमाण असलं की तरी सुद्धा ते चवीला चांगलं लागत नाही, म्हणून थोडंसं कमीच गूळ वापरा. तर मंडळी जवळपास गूळ वितळेपर्यंत ह्याला एक ते दीड मिनिटं लागलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे हे परतून झालेले आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीसवडीनुसार ड्रायफ्रूट वापरू शकता. मी इथे थोडेसे काजू घेतलेले आहेत, थोडेसे बदाम घेतलेले आहेत आणि असे मोठे मोठे काजू सुद्धा कापून घेतलेले आहेत गार्निशिंगसाठी. आणि इथे थोडेसे लहान लहान ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहेत सालीसोबत, कारण की ते दिसायला चांगले दिसतात, शिवाय हे थोडेसे शिजले आणि खाताना दाताखाली आले की चव एकदम भारी येते, म्हणून थोडेसे तुम्ही असं नारळ वापरा. शंभर टक्के एकदम वेगळ्या पद्धतीची रेसिपी आहे. तर मंडळी जवळपास एक दोन ते अडीच मिनिटं ह्याला पुन्हा परतून घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे हे सारण शिजलेलं आहे. तर गॅस बंद करायचा आहे आणि तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची टीप देतो, कमीत कमी तुपामध्ये हे सारण तयार करायचं आहे. तुम्ही जास्त तूप वापरला तर हे सारण कडक होण्याची जास्त शक्यता आहे, म्हणून इथे मी एकच चमचा वापरलेला आहे. तुम्ही अर्ध्या चमचा तुपामध्ये सुद्धा हे सारण बनवू शकता. आता पूर्णपणे सारण तयार झालेलं आहे. तर ह्या मिश्रणाला उचलून भातामध्ये या सारणला काढून घ्यायचं आहे. भात आत्ता सुद्धा गरमच आहे, फक्त पंख्याखाली ठेवू नका, मोकळ्या हवेखाली ठेवा, म्हणजे मोकळ्या जागी ठेवा. थोडीशी वाफ निघाली की ओव्हर कुकिंग होत नाही, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये शिजत नाही. आणखीन एक महत्त्वाची टीप, हे सारण या भातामध्ये मिक्स करताना तुम्हाला गॅस बंदच ठेवायचा आहे, गॅस चालू करू नका. चांगल्या प्रकारे ह्याला अगोदर एकजीव करून घ्यायचा आहे, मगच गॅस चालू करायचा आहे. कुकरचा वापर न करता झटपट ही रेसिपी आहे. तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तर हीच पद्धत वापरायची आणि शेवटी तुम्हाला फक्त दोन शिट्ट्यामध्ये हा भात शिजवून घ्यायचा आहे, ते पण गॅसला एकदम फास्ट करून. स्लो गॅसवर करू नका, स्लो गॅसवर केलं तर ओव्हर कुकिंग होणार.
तर आपण पाहू शकता मस्तपैकी ह्याच्यामध्ये हे गुळाचं सारण एकजीव झालेलं आहे आणि गुळाचं सारण भातामध्ये एकजीव झाल्यावर गॅस चालू करायचा आहे. आणि पाहू शकता गुळाला पाणी सुटल्यामुळे पुन्हा ह्याच्यामध्ये थोडासा ओलावा जास्त आलेला आहे. म्हणजे हे थोडंसं जे पाणी सुटले ना त्याच्यावरच आपल्याला ह्याला एक दोन मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचं आहे झाकण लावून, त्यापेक्षा जास्त वाफवू नका. परफेक्ट दोन मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे. अरे वाह, काय सुगंध दरवळत आहे आणि परफेक्ट हा भात शिजला सुद्धा आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवतो. पाहू शकता मस्त असा शिजलेला आहे. ही पद्धत वापरा, एकदम अचूक पद्धतीने तुमचा सुद्धा नारळी भात तयार होणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. आणि पाहू शकता तांदूळ न भिजवता, कुकरचा वापर न करता एकदम मोकळा मोकळा भात झालेला आहे. चला तर मंडळी गॅस बंद करूया आणि ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. असेल ते तांदूळ वापरा, तांदूळ भिजवायची गरज नाही, कुकर वापरायची गरज नाही. झटपट असा मोकळा मौसूद भात तुम्ही सुद्धा बनवू शकता. अगदी पहिल्या वेळेस न चुकता हा नारळी भात प्रत्येक जण बनवू शकतो. तुम्ही रेसिपी चुकत असाल तर प्लीज माझी एकदा ही रेसिपी पहा, खूप तुम्हाला आवडेल. आणि माझी रेसिपी आवडल्यास नक्की तुम्ही कमेंट करा तुम्ही कोणत्या पद्धतीने हा भात बनवता. आता असं वाटीमध्ये घेतलेला आहे मी भात गार्निशिंगसाठी, असं मस्तपैकी गार्निशिंग करायचं आहे. जबरदस्त मऊ लुसलुशीत आणि एकदम मोकळा भात. पाहू शकता मंडळी, दिसायला जितका सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम भन्नाट लागतो. एकदा माझी रेसिपी ट्राय करा, लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना ही रेसिपी खूप आवडेल. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.